कोकीसरे जिल्हा परिषदेच्या ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार शुभांगी सरवणकर यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. गावोगावी प्रचारासाठी जात असून ग्रामस्थांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज कोकिसरे गावात त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. या प्रचारादरम्यान काय म्हणालेत शिवसेनेचे कार्यकर्ते ते पाहूयात.
जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू असताना या कोकीसरे गावातून आमच्या माई सरवणकर माजी सभापती होत्या, त्या त्या या ठिकाणी आमच्या शिवसेने उबाठा गटातून उभ्या राहिलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक एकजुटीने काम करून आम्ही त्यांना निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करू आणि आणणारच.
शिवसैनिक आणण्याचा नव्हे, आणणारच त्यांना.
कारण ह्या शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर जे लोक म्हणतात शिवसेना नाही नाही नाही, त्यांना आम्ही एक दाखवून देणार की तळागाळातला माणूस अजून आहे, शिवसेनेबरोबर आहे.
अजून हा सक्षम आहे शिवसैनिक.
तुमच्यावर गेली ती मोठी माणसं, पण आता आम्हाला माई सरवणकर सारखे एक अभ्यासू आणि एक जिद्दी महिला मिळाल्यामुळे आणि आम्हाला जो विकास करायचा आहे त्या माईंशिवाय कोणी विकास करू शकत नाही.
हा, चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालंय,
म्हणून आज आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, काही झालं त्यावर रात्र मेहनत करायची आणि माई सरवणकरांना निवडून आणायचं म्हणजे आणायचं.
आणणार. हा, सरवणकर मॅडम या खरोखरच म्हणजे आज गोरगरिबांच्या आणि सामान्य माणसांचं काम करणाऱ्या असं एक नेतृत्व आम्हाला मिळालंय आमच्या शिवसेनेला, आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना अभिमान आहे. काय आणि असंच त्यांच्याकडून आत्तापर्यंत जे त्यांनी कार्य केलेलं आहे, आता ह्याच्या पुढेही त्यांनी आमच्यासाठी, आमच्या शिवसैनिकांसाठी जे जे काय आमचे महत्त्वाचे प्रश्न असतील किंवा काय असतील ते आम्ही त्यांच्याकडे सांगणार. आमचे प्रश्न त्यांनी सोडवावेत आणि आम्ही त्यांना 100% अगदी 101% निवडून आणणारच, यात शंकाच नाही.